तेवीसला मला आठवण आहे की हेच रूममध्ये, त्यावेळी हा रूममध्ये कलेक्टर सरांचा तो चेंबर होता आणि मला माहीत नव्हतं की, मला एवढंच माहीत होतं की मला चार्ज घ्यायचे चार्ज घ्यायचे आहेत त्यांच्याकडून. हा माहिती नव्हती की सगळे पत्रकार पण त्या तिथेच बसतील. आणि तेव्हापासून आमचा एक अ, रिश्ता एक सुरू झाला. आजही तो खूप कायम आहे. आणि मला कधीही असा वाटला नाही की जेव्हा मला आवश्यकता अ, वाटली तर मी, बरेच असे गोष्टी असतात जे आम्हाला लोकांपर्यंत पोहोचावे लागते आणि त्यामध्ये मी डी आय ओ साहेबला प्रेस नोट देतो. अ, काही काही पत्रकारांना मी कॉल पण करतो की ह्याला तुम्ही थोडं चांगल्या पद्धतीने कव्हर करा. आता जसं उदाहरणासाठी मागच्या डी पी डी सीची आम्ही इतिवृत्ती बघत होतो, तर त्यामध्ये असा एक अ, माननीय खासदार प्रणिती शिंदे मॅडमनी एक उपस्थित केला होता मुद्दा की बरेच लोक अ, चुकीने गिव राशन त्यांचे स्वतःने ते गिवअप केले आहे. आता मी डी आय ओ साहेबांना सांगितलं की हे सगळे पेपरमध्ये आला पाहिजे ही बातमी की ज्यांनी चुकीने मतलब अ, चुकीने दिले आहेत, त्यांची त्यांचे गिवअप केले आहेत, त्यांनी इथे अर्ज द्या आणि आम्ही परत त्यांना राशन सुरू करणे. हे प्रत्येक बातमीपत्रामध्ये आलं. तसेच आता बरेच असे मतलब जर आम्ही एक एक विषयावर चर्चा केलं तर फार वेळ लागणार त्यामध्ये, पण बहुत सारे असे इन्स्टन्सेस थे ज्यामध्ये आम्ही तुम्हाला विनंती केली की हे तुम्ही लोकांपर्यंत ही अ, गोष्टीची हे अ, पोहोचवा आणि ते तत्काळ प्रतिसाद पण मिळाला आम्हाला. आपका जो सपोर्ट है वो हमेशा रहा है. मला एकच एक दोनच मुद्दे इथे सांगायचे आहे. नंबर वन, एक वेळी ते बघा, सोलापूर विमानसेवा जे आहे ते सुरू होणार, त्याबद्दल फार काही हे नाही आहे. उसको क्या कहते हैं, हाथी निकल गई ये पूंछ बचा है, तसं सारखं आहे तो. आता साडेपाच वाजता म्हणे मुख्यमंत्री साहेब आणि मुरलीधर मोहोळ साहेब पण व्ही सी घेणार आहेत आमचे. आणि आता जे विषय आहेत ते फार किरकोळ सारखे विषय आहेत. ते जसं मी सांगितलं होतं की फ्लाय नाईन्टी वन जे एअरलाईन्स आहेत तर त्यांना रिफ्युलिंग एक स्टेशन पाहिजे होती. ते रिफ्युलिंग स्टेशन आता मंजूर झाली आहे. नागपूरतून परमिशन त्यांना मिळालेलं आहे. ते विपिन इटनकर साहेब आहेत नागपूर कलेक्टर, त्यांनी यामध्ये फार मदत केली. आता बाउसर बाउझरच्या त्यांनी एक हे अ, मागितलं आहे लायसन्स. तर बाउझर म्हणजे कसं आहे की जोपर्यंत रिफ्युलिंग स्टेशन त्याला अ, बनवायला जवळपास तीन महिने लागतील, तोपर्यंत ते बाउझरवरून ते रिफ्युलिंग करू शकतो करू शकतात. तर बाउझरच्या पण लायसन्ससाठी मी नागपूरशी बोललो आहे, ते नागपूर कलेक्टरच्या मार्फत, आणि तो पण मिळेल. आणि एक वेळी ते मिळाल्यानंतर फार त्यामध्ये बाकी काहीच फार गोष्टी नाही आहेत, मतलब वो जल्दी ही सुरू हो जाएगा. माझ्या मा- मी कशासाठी हा सांगतो की एक वेळी हे सुरू झाल्यावर, सोलापूर विमानसेवा सुरू झाल्यानंतर सर्व जे पत्रकार आहेत त्यांना मी असा विनंती करेन की तुम्ही I T पार्कचा जो मुद्दा आहे ना ते थोडा उसको पकड लीजिए आप लोग, तिथे I T park सुरू का नाही होत आहे. कारण एक वेळी एअरपोर्ट एअर सर्व्हिस सुरू झालं त्यानंतर मला जी माहिती मिळाली आहे ती इंडिगो बँगलोर आणि हैदराबादतून पण फ्लाईट सुरू करणार. आता किती महिने लागणार त्याबद्दल आता सांगता येणार नाही, पण जवळ सांगता येत नाही, पण जवळपास तीन चार महिन्यात, आप लिखिएगा मत इसको, लेकिन जल्दी शुरू होगा.
मुंबईतून फ्लाय नाईन्टी वन सुरू करत आहे तुमच्या इंडिगोने जर हैदराबाद आणि बँगलोरतून सुरू केला ना, तो इनका ये I T के जो बड़े बड़े अधिकारी हैं, जो भी कंपनी के मालिक हैं, वो यहाँ पे आ सकते हैं विमान सेवा पकड़ के। यहाँ पे एक्चुअली I T park बन सकता है, इसलिए मैं सोलापुर एयरपोर्ट के पीछे इतना पड़ा था। आप लोग उसको, माझी विनंती राहील की उसको आप I T park को एक मुद्दा बनाइए। जसं तुम्ही सोलापूर विमानसेवाला एक मुद्दा तयार करून हे करा, त्याप्रमाणेच करा, हा ना. उसके लिए क्या करना है, कसा करायचे, क्या करायचे, मी पण माहिती घेतो आणि आता नवीन पालकमंत्री आल्यावर त्यांच्यासोबत आम्ही हे करू, ते पण त्यामध्ये प्रयत्न करतील. आणि दुसरं मी वारंवार सांगतो, एक कसं आहे की जे ग्रामीण भागात आहे ना, आमचं जसं एअरपोर्ट जे आहे ते मोस्टली शहरी भागचे लोक त्याचा वापर करणार. ग्रामीण भागमध्ये जे वारंवार मी सांगतो डाळिंबचा जे मुद्दा आहे, तर डाळिंब क्लस्टरचा पण तुम्ही मी डिटेल शेअर करतो, त्याचा पण मुद्दे मुद्दा तुम्ही उसको पकड़िए, आप लोग उसको पुश करिए कि डाळिंब क्लस्टर सेंटर सेंटर क्यों नहीं हो रहा है. पेपर में एक बार आने लगता है तो सारे आमदार खासदार उनको समझ में आता है कि भाई ये तो इम्पोर्टेंट विषय है, फिर वो डी पी डी सी में आएगा और हर मीटिंग में उसके उस पर बात होगी. जो भी पालक मंत्री होंगे, जो भी मंत्री होंगे, सी एम कभी आए तो उनसे पूछा जाएगा, उनको बोला जाएगा, तो फिर वो मंजूर हो जाता है, उसमें कोई बहुत ये नहीं है, है ना. ऑलरेडी मंजूर है, उसमें कुछ कुछ प्रॉब्लम है जो हम लोग देखते हैं कैसे करना है. तो एक डाळिंब क्लस्टर सुरू करण्याचा आणि दुसरा I T park, हे दोघे मुद्दे जर तुम्ही पकडले और वो यशस्वी झाले ना, तो उससे बहुत फिर सोलापुर में बहुत चेंज हो जाएगा. एक्चुअली एअरपोर्ट कैसा चीज़ है कि एअरपोर्ट इसलिए नहीं बनाया जाता है, मतलब भारत विकासच्या त्या पातळीवर नाही आहे की एअरपोर्ट आणि हायवे आम्ही त्यासाठी तयार करू की आम्हाला आणि तुम्हाला आराम होईल, उसलिए नहीं होता है वो. मतलब आप अगर एक सिटी से दूसरा सिटी हाईवे बनाते हैं, उसलिए नहीं बनाते हैं कि कलेक्टर को मीटिंग के लिए जाना है तो मस्त इनोवा क्रिस्टा में बैठे और एकदम अच्छे रोड से पहुंच गए. वो होता है ना कि बिजनेस कनेक्ट हो और वहाँ पे व्यापार बढ़े और अर्थव्यवस्था में वो है. तो एयरपोर्ट भी अगर हम इसलिए बना देते हैं कि मुझे बॉम्बे जाने के लिए आसान हो जाए, आपको बॉम्बे का डायरेक्ट फ्लाइट शुरू हो जाए, तो वो एयरपोर्ट का उद्देश्य नहीं. उद्देश्य यह है की उस एयरपोर्ट के चलते अंदर बिजनेस आए और वो बिजनेस एक ही आ सकता है, I T. शहर में और कोई बिजनेस नहीं आ सकता, टेक्सटाइल गारमेंट है ही आपके, I T आ सकता है. I T park को आप लोग पकड़े, उसको ये करिए. और सांगोला मंगलवेढा की तरफ डाळिंब क्लस्टर सेंटर, उस, उसका मैं डिटेल्स आप लोग से शेअर करता हूँ. ये दोनों दो तीन मुद्दे आप पकड़ के करेंगे ना, तो you will find को डी पी डी सी में आने लगा, पालक मंत्री जब आए तो उनसे पूछा जा रहा है, सी एम से पूछा जा रहा है, इससे पूछा जा रहा है, तो फिर वो हो जाएगा, उसमें बहुत वो नहीं लगता है, है ना. तो ये मेरा विनंती रहेगा. आणि पुन्हा सर्वांनी तुम्ही वेळ काढून या ठिकाणी आले, नेहमीच तुमचा खूप सपोर्ट मला मिळालेला आहे आणि मी अपेक्षा व्यक्त करतो की असंच तुमचा सपोर्ट आम्हाला राहील. हमें जब भी मदद लगेगा हम आपसे बताते रहेंगे.